निश्चितपणे मला खात्री आहे, येत्या 20 तारखेला होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये प्रश्न भरपूर आहेत, वेळ कमी आहे. आपल्याकडे अनेक योजना आलेल्या आहेत, त्या योजनाचा लाभ घेण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करतो आणि त्याच्यामुळे माझी नम्रतेची विनंती आपल्याला आहे.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. दरोडा साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अजित दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
एकच वादा, एकच वादा चाललेलं आहे. तालुक्यामध्ये कशा पद्धतीचे वातावरण याची कल्पना आपल्याला आहे आणि त्याच्यामुळे हुरळून न जाता संपूर्ण दादा ही जनता याच्या आमच्या पाठीमागे कोणता असा आपण आणि स्टेजवरचे नेते सोडले तर कोणतेही बडे नेते आमच्याकडे नाहीत. त्यातून हे सर्वसामान्य जनतेला घेऊन मी पुढे चाललोय आणि सर्वसामान्य जनतेला घेऊन पुढे चालत असताना माझी सर्वांना विनंती राहील की येत्या 20 तारखेला घड्याळ समोरील बटन दाबून मला प्रचंड मताने विजय करा, एवढंच या ठिकाणी आवाहन करतो.